तुळजापुरात शिवस्वराज्य यात्रेत अशोक जगदाळे यांनी शक्ती प्रदर्शन करत शिवस्वराज्य सभेत तुळजापूरचे भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्यावर हे Dharashiv जिल्ह्याचा पार्सल आहे, हे पार्सल आपल्याला धाराशिवला पाठवायचे आहे, त्याचे तुळजापूर तालुक्यात काही काम नाही, तो धाराशिवचा आहे, Dharashiv विधानसभा निवडणूक लढवावी अशी घणाघाती टीका अशोक जगदाळे यांनी आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्यावर केली आहे. कार्यकर्त्यांचा उत्साह पाहून उमेदवारीचा विचार केला जाईल असे सूचक विधान प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या भाषणामध्ये होते.
गेल्या 5 वर्षामध्ये त्या तालुक्याची काय स्थिती झालेली आहे, आपण मागच्या वेळी जी चूक केली होती त्या चुकीमध्ये मी सुद्धा आहे, कारण मी दोन काँग्रेसच्या उमेदवाराला पडलो, त्यामुळं हा आपल्याकडे उस्मानाबादचं पार्सल आपल्या बाजूला आलं. पार्सल म्हणता येत नाही, पण ज्यांचा या मतदारसंघाशी काही संबंध नसताना आज हे इथे येऊन आपल्यावरती हे करतायत. आज आपल्याला माहित असेल कित्येक ग्रामपंचायत आहेत, या आमदारांनी एवढा त्या तालुक्यामध्ये हैदोस घातलेला आहे. गरीब गरीब ग्रामपंचायतीला, ज्यांच्या विचाराची ग्रामपंचायत नाही, ज्यांच्या विचाराचे सरपंच नाही, अशा लोकांना अपात्र करण्याची, प्रशासनाला हाताला धरून अपात्र करण्याची ही जी मोहीम चालवलेली आहे. प्रशासन त्यांचा आहे, हातात आहे, पण 2 महिन्यांनी प्रशासन परत आपल्या हातात येणार आहे, महाविकास आघाडीच्या हातात येणार आहे. त्यावेळी मग सगळं व्याजासकट, जसं महबूबभाईंनी सांगितलं, व्याजासकट वसूल करायचंय. आपण आता थोडाफार कळ काढलाय, जवळपास 27-28 ग्रामपंचायत आहेत ज्याच्यामध्ये सरपंचांना अपात्र केलेलं आहे कोणत्या ना कोणत्या पद्धतीनं, ग्रामसेवकाच्या हाताला धरून, प्रशासनाला हाताला धरून या प्रकारचा जो काय धुमाकूळ चालू आहे हा 2 महिन्यानंतर थांबणार आहे. आपण विधानसभा समोर 2 महिन्यावर आलेली आहे. लोकसभेमध्ये आपण 3.5 लाख, जवळपास 3,30,000 मताचं मताधिक्य या जिल्ह्यातनं दिलेलं आहे. आणि जिल्ह्याने दाखवलंय की पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसल्यानंतर जनता कशी हाकलून लावते हे तुम्हाला आता सर्वांना दिसलेलं आहे. त्यांनी काही केलं, जसं महबूब भाऊंनी सांगितलं की पतिदेव एका पक्षात, सौभाग्यवती एका दुसऱ्या पक्षात, हे खपवून घेतलं जात नाही. आणि 40 वर्ष तुम्हाला पवार साहेबांनी लाल दिव्याची गाडी दिली, काय केलं त्या लाल दिव्याच्या गाडीत? आज विकासापासून.
साहेब, यात्रेला तुळजापुरातून कसा प्रतिसाद मिळाला आहे?
फार चांगला प्रतिसाद मिळाला आहे. आम्हाला थोडासा उशीर झाला इथे यायला, तुम्ही बघतायच. पण सकाळी 10-11 वाजल्यापासून बराच वेळ लोक थांबलेली होती आणि न जेवता थांबलेली होती, त्यामुळं थोडासा त्यांची दिलगिरी व्यक्त केली पाहिजे, पण प्रचंड प्रतिसाद आहे.
आईच्या मतदारसंघामध्ये तुम्ही आलात, आई तुळजाभवानीच्या काय एकंदरीत आज मागणी केला?
तुळजापूरमध्ये इच्छुकांचे
आई तुळजाभवानीकडे मागणी केली की MAHARASHTRA तलं हे भ्रष्टाचारांचं सरकार बाजूला कर आणि महाविकास आघाडीचं पारदर्शी कारभार आणि जनतेच्या सुखसोयींना प्राधान्य देणारं सरकार, MAHARASHTRA तली महागाई कमी करणारं सरकार, महागाईतली आमच्या सुशिक्षित बेकार युवकांना हाताला काम देणारं, रोजगार देणारं सरकार आण.
कॅमेरा मोबाईल
तुळजाभवानीचं दर्शन घेतलेलं आहे, काय?
तो मोबाईल
मी नेहमी जाते आणि आशीर्वाद घेणं माझी आई, मला आठवते तेव्हापासून दरवर्षी तुळजापूरला येते आणि इथे येऊन नतमस्तक होऊन आशीर्वाद घेऊन मी दरवर्षी येते.
थोडं मागे घे ना. ओ दादा, थोडं मागे घ्या. हात मागे घ्या. ॲडजस्ट करा ना थोडं मागं.
काही मागण्यासाठी येत नाही. देव हा स्वतः ठरवतोय आपण काय त्याला तर आशीर्वाद घ्यायचा, एवढीच नेहमीच प्रार्थना करत.
MAHARASHTRA ची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचा आंबे कोल्हे साहेबांनी एकंदरीत यात्रेचं नेतृत्व कसं करताय, काय एकंदरीत आवाहन करत आईच्या चरणी काय प्रार्थना केला?
आईच्या चरणी हीच प्रार्थना आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या संकल्पनेतलं शिवस्वराज्य MAHARASHTRAत येऊ दे आणि हे शिवस्वराज्य येत असताना आत्ताचं जे भ्रष्टाचारी खोके सरकार आहे याला चले जाओ म्हणण्याची ताकद महाविकास आघाडीमध्ये राहू.